मकर संक्रांतीचा सण आता काही दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे आणि मकर संक्रांतीच्या सणाला पतंग उडवण्याची मोठी परंपरा आहे आणि त्याचमुळे सध्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या पतंगांची चर्चा केली जाते आणि त्यामध्ये सध्या आघाडीवर आहे ते म्हणजे मोदी की नोट नावाची पतंग. गुजरातच्या सुरतमध्ये तयार झालेल्या या पतंगाला नाशिकच्या बाजारपेठेमध्ये मोठी मागणी आहे. नव्या 2000 आणि 500च्या नोटांचं छायाचित्र या पतंगावर छापण्यात आलंय. पिवळ्या आणि निळ्या अशा दोन रंगांमध्ये असलेल्या एका पतंगाची किंमत 5 रुपये आहे. या पतंगांनी सैराटच्या पतंगालाही मागे टाकले असल्याची विक्रेत्यांनी माहिती दिली.
आता सध्या चर्चेत असलेला 1.5-2 महिन्यापासून चर्चेत असलेला मोदीची नोट ची पतंग आमच्याकडे उपलब्ध झाली. या वर्षी मोदीची नोटची पतंगीची मागणी जास्त होत आहे. दुसऱ्या पतंगी आलेल्या धोबा, प्लास्टिकची पतंग अशा विविध प्रकारच्या पतंगी आल्या होत्या, परंतु मोदीची नोटची पतंगची या वर्षी मागणी जास्त आहे.